स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची काल पंचावन्नावी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. त्या सभेमध्ये सभासदांनी जे काय प्रश्न उपस्थित केले होते, मागील सभेचं इतिवृत्तात इतिवृत्त वाचून कायम करणे आणि जे कामकाज आहे सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे त्याच्याबाबत काय मी माझ्याकडून त्या ठिकाणी दोन प्रश्न त्या ठिकाणी दिले होते. एक दिला होता की मागील दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वार्षिक सर्वसाधारण सभेच्या इतिवृत्तात वाचून कायम करणे. त्यामध्ये जे कारखाना सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचं एक्स मागील प्रोसिडिंगमध्ये एक्सपान्शन विषयी माहिती दिलेली आहे की साडेसात हजार मेट्रिक टनापासून अकरा हजार मेट्रिक टनापर्यंत सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची विस्तारवाढ कशा पद्धतीत सुरू आहे त्याबाबत मला थोडक्यात उत्तर दिलं. त्याबाबत मी मागणी काय केली होती की आपण साडेतीन हजार टी सी डीच्या प्लॅनला मंजुरी मिळाली, त्या ठिकाणी आपण त्याचं ई निविदाद्वारे टेंडर काढलं, त्या टेंडरमध्ये किती कंपन्यांनी सहभाग घेतला, त्याच्यानंतर कोणत्या कंपनीला ती टेंडर देण्यात आलं, त्याच्यानंतर त्याचा त्याला अटी शर्ती टाकून त्याचा करारनामा काय केला होता त्याची माहिती ही सभासदांना देण्याबाबत मी त्या ठिकाणी प्रश्न केला होता. म्हणजे मी म्हणजे माझ्याबरोबर जी सभासद होती त्या सगळ्या सभासदांना ही माहिती माग पाठी त्यांनी माहिती मागितली आपण आणि त्याची मी त्याच्या पाठीमागं सुद्धा लेखी त्या ठिकाणी मी साखर आयुक्तांना अर्ज केलेला आहे. साखर आयुक्तांना अर्ज केला, त्याच्यानंतर साखर आयुक्तांचं पत्र कारखान्याला आलं. त्या कारखान्याला आलेल्या पत्राविषयी पत्रासुद्धा की ही जी काय डॉक्युमेंट मी मागितले ती डॉक्युमेंट देण्याबाबत तत्काल कारवाई करा म्हणून सांगितलं. त्याच्यानंतर कारखान्याच्या एमडीनी कार्यकारी संचालकांनी मला पत्र दिलं की तुम आपलं पत्र मिळालेलं आहे, ह्या या तारखेचं पत्र आहे आणि त्या तारखेचं पत्र आठ एक दोन हजार पंचवीस रोजीचं पत्र आहे आणि ते पत्रानुसार मी मासिक मीटिंगमध्ये त्या ठिकाणी ठेवतो, संचालक मंडळाच्या आणि चेअरमन चेअरमन साहेबांच्या निदर्शनास आणतो, तुमची काय असेल ती कागदपत्र तुम्हाला देण्यात येतील. पण तसं काय गेल्या सात आठ महिन्यामध्ये झालं नाही. त्याच्यानंतर मला सांगण्यात आलं की तुम्ही रजिस्टर ईडीने त्या ठिकाणी ती डॉक्युमेंट मागितली पाहिजे. मी त्या ठिकाणी रजिस्टर ईडीने पण त्या ठिकाणी डॉक्युमेंट मागितली. रजिस्टर ईडी करून सुद्धा मला त्या ठिकाणी डॉक्युमेंट दिली गेली नाहीत. म्हणून ज्या वेळेस सर्वसाधारण सभा होती त्या सभेमध्ये ज्यावेळेस मागील सभेचं प्रोसिडिंग वाचून कायम करणे, आज तुम्ही ही प्रोसिडिंग आहे, आज ही मागचं चोपन्नाव चोपन्नावी जी सर्वसाधारण सभा झाली त्याचं ही प्रोसिडिंग आहे. त्या प्रोसिडिंगमध्ये त्यांनी इथं सांगितलंय की बाबा पान नंबर किती आहे, सहावर आहे. पान नंबर सहावर सह्याद्री कारखान्याच्या सध्याच्या गाळप क्षमता प्रतिदिनी पंच्याहत्तर टन मेट्रिक टन आवून अकरा हजार मेट्रिक टनापर्यंत, जी साडेसात हजारावरून अकरा हजार ते जी एक्सपेन्शन चाललंय त्याच्याबाबत कारवाई कामकाज चालू आहे आणि लवकरच पूर्ण करण्याची सुद्धा स्तुतीवरती आहे. मग आज तुम्हाला हे प्रोसिडिंग मधला विषय आहे का प्रोसिडिंगच्या बाहेरचा विषय आहे की मागील अहवाल तर आहे, विषय तुमचा पहिलाच आहे की बाबा मागील सभेचं प्रोसिडिंग वाचून कायम करणे, वर त्याच्यावर चर्चा व्हावी म्हणूनच सभासदांना माहिती व्हावी म्हणून हा प्रश्न दिला मी की बाबा सभासदांना माहिती झालं पाहिजे. आज पाच वर्ष झालं सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचा एक्सपान्शनचा प्रश्न प्रलंबित आहे. आज सभासद आज वीस बावीस हजार हेक्टरची नोंद तुमच्याकडे आहे, अहवालात आहे, तुमच्या अहवालावरूनच बोलतोय मी, बावीस हजार हेक्टरची नोंद आहे आणि तुम्ही आज सात हजार आठ हजार नऊ हजार ह्याच्या व्यतिरिक्त तुमचं गाळप नाही. पाच वर्ष झालं लोकांचा त्रास चालू आहे, लोकांना त्या ठिकाणी अन्यत्र ऊस करावा घालावा लागतोय, त्या ठिकाणी लोकांचं नुकसान होतंय. आज जरी दुसऱ्या कारखान्याला ऊस अन्यत्र घालायची भावना सभासदाची नसती, पण ती कधी ती भावना ज्या वेळेस ज्या वेळेस आपल्या ऊसाला आपल्या कारखान्याकडून जिथं तो सभासद आहे आहे त्या कारखान्याकडून ऊस तोडणीबाबत जर महिना दोन महिने तीन महिने त्या ठिकाणी उशीर होत असेल तर त्या ठिकाणी अन्यत्र तो शेतकरी अन्यत्र करतो त्या ठिकाणी, म्हणजे त्यावेळेस त्याला त्या पाच ते दहा हजार हजार रुपयाचं नुकसान भोगावं लागतं. दहा पाच ते दहा टनाचं नुकसान त्या ठिकाणी होतं ऊस उशिरा गेल्यामुळे. त्यामुळे सभासदांना ही माहिती मिळणं गरजेचं आहे आणि ही सभासदांच्या हक्काची माहिती आहे. आज सभासद त्या ठिकाणी येतो आणि प्रश्न विचारतो म्हणजे त्याचा हक्क आहे त्या ठिकाणी, त्या हक्कासाठी प्रश्न विचारतो. आज त्याच पद्धतीने मी तुम्हाला मगाशी म्हणलं, जसं ही हा एक विषय झाला तसा दुसरा विषय आहे की वारस नोंद करण्याबाबत आपण त्यांना वेळोवेळी पत्र दिलेले आहे. साखर संकुलाने तत्काळ कारवाई करून अहवाल सादर करावा म्हणून सांगितले. आज पाच हजार वारस नोंदी त्या ठिकाणी प्रलंबित आहेत. आज पाच हजार वारस नोंदी प्रलंबित आहेत. त्या ठिकाणी काहीतरी थातूर मतूर उत्तरं देतात, एवढ्या नोंदी केल्या तेवढ्या नोंदी केल्या. त्यांना साखर आयुक्तांनी त्या ठिकाणी पत्र काढले की ज्या वारस नोंदी प्रलंबित आहेत, नियमानुसार आहेत, त्या वारस नोंदी पूर्ण कराव्या आणि तसा अहवाल आमच्या कार्यालयाकडे सादर करावा. त्या आजपर्यंत त्यांनी त्याच्यामध्ये काही कोणतीही कारवाई केलेली नाही. वारस नोंदी ज्या आलेल्या आहेत त्या वारस नोंदी आल्यानंतर त्याला नियम आहे, संचालक मंडळाचं कर्तव्य आहे. त्या ठिकाणी सदतीसचा एक मध्ये जी संचालक मंडळानं त्या ठिकाणी संस्थेमध्ये गेल्यानंतर कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे त्याचं पोट नियम सदतीसचा एक मध्ये त्या ठिकाणी त्यांना त्यांची जी काम करण्याची संचालक मंडळाची जबाबदारी दिलेली आहे, त्या जबाबदारीमध्ये सदतीसचा एक मध्ये त्या ठिकाणी संचालक मंडळाचं कर्तव्य आहे की आलेल्या अर्जावरती विहित मुदतीत, विहित मुदतमध्ये नव्वद दिवस, माझ्या माहितीनुसार नव्वद दिवस, आणखीन काय त्याच्यामध्ये बदल असला तर ठीक आहे, पण नव्वद दिवसामध्ये त्या व्यक्तीला, त्या सभासदाला त्याच्या अर्जामध्ये जर काय त्रुटी असेल किंवा त्याची वारस नोंद करण्याबाबत कोणाची हरकत असेल किंवा त्याच्या त्या अर्जामध्ये काय कागदपत्र नसतील, चुकीचं लिहिलं असेल तर त्याला पत्रानं लेखी कळवलं पाहिजे नव्वद दिवसाच्या आतमध्ये की तुमच्या असं असं वारस नोंदीचा अर्ज आलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला अशा अशा कागदपत्राची पूर्तता करणं गरजेचं आहे, ती कागदपत्र कमी आहेत, असं आजपर्यंत एकाही सभासदाला पत्र आलेलं नाही. मग आमची मागणी हीच होती की ही ऐन वेळेच्या विषयात विचारलेला प्रश्न आहे. अध्यक्षांच्या ऐन वेळेचा विषय आठ नंबरचा आहे, अध्यक्षांच्या अधिकारातला आहे. तुम्ही सभासदांशी जोपासता, तुम्ही सभासदां आपले सभासद आहेत, आमचे सभासद आहेत म्हणता, आणि मग तुम्ही सभासदांच्या वारस नोंदीबाबत का कारवाई करत नाही, का प्रोसिडिंगवर विषय घेतला नाही, का चर्चेला विषय घेतला नाही, ह्याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे.
त्याचबरोबर अनेक वर्ष झालं त्या ठिकाणी आज ज्या पद्धतीनं मला जी उडवाउडवीची उत्तरं दिली की माझ्या पहिल्या प्रश्नालाच फक्त उत्तर दिलं, ती पण उत्तर असं दिलं की एकोणीस दोन हजार एकोणीस सालापासून आपल्या कारखान्याची जी विस्तारवाढ चालू आहे त्याबाबत पूर्ण अहवालामध्ये दिलेला आहे. मग आता दोन हजार एकोणीसच्या अहवालापासून हा दोन हजार एकोणीस वीसचा अहवाल आहे, त्या दोन हजार एकोणीस वीसच्या अहवालापासून आजपर्यंत कोणत्याही अहवालामध्ये कोणत्या किती कंपन्यांनी टेंडर भरलं आणि ते किती रकमेला भरलं हे कुठेही आलेलं नाही. ठीक आहे, एवढ्या अहवालात येऊ शकत नाही, पण ज्यावेळेस एखादा सभासद त्या ठिकाणी मागतो त्यावेळेस तुमचं कर्तव्य आहे देणं ना, तुमची जबाबदारी आहे, तुम्ही दिलं पाहिजे. त्याच प ही काल मग जी सभेमध्ये विचारलेलं प्रश्न होतं, ही माझ्याकडून दोन प्रश्न विचारलेलं होतं, ह्याच्यामध्ये सकारात्मक उत्तर नाही आली. त्या ठिकाणी आज भरतदादा आहेत, भरतदादा सातत्यानं त्या ठिकाणी दरासाठी मांडतेत, वारस नोंदीसाठी मांडतेत, त्याच्याबरोबर जी कारखान्याचे उपपदार्थ आहेत त्याच्याबाबत मांडतेत, त्याच्यानंतर जो ऊस तोडणी वाहतूकवरचा जो खर्च आहे त्याच्याबाबत प्रश्न विचारतात. आमचे आनंदराव बापू आहेत, हे त्या ठिकाणी प्रश्न विचारतात. आज त्या ठिकाणी सभासद त्या संस्थेचा सभासद आहे, पाचशे रुपये अडीचशे रुपये पासून त्या ठिकाणी ह्या लोकांनी ह्यांच्या वडिलांनी ह्यांनी त्या ठिकाणी शेअर्स घेतले. आज त्या ठिकाणी त्यांना बोलण्याचा अधिकार नाही. आज माईक बंद करणं ही चुकीची पद्धत आहे. आणि सभासदांना वेगळं व्याज, ज्यावेळेस सभासदांच्या हिताचं ज्यावेळेस एखादा सभासद प्रश्न मांडत असतो त्याला एक वेगळी व्यासपीठ तयार करून दिलं पाहिजे, त्याला तिथल्या ठिकाणी बोलण्याची सुविधा तयार करून दिली पाहिजे, सोय निर्माण करून दिली पाहिजे. आज त्या ठिकाणी त्यांचीच काही लोक त्या माईकच्या बाजूने बसतेत आणि तिथं जागा ठेवत नाहीत, माईकपर्यंत पोचून देत नाहीत. मग तुम्ही जर पारदर्शक कारभार करताय तर तुम्ही ह्या परिस्थितीवर याची आवश्यकता नाही. त्यातून सगळं झालं, माझा विषय घेतला आणि मला म्हणले बोला, मी बोलाय पुढं आलं तर तेच बोलले की तुम्ही सगळ्यांना माहिती आहे आता काय विषय झाला, ती माझ्या वैयक्तिक विषयावरती आली. आज सर्वसाधारण सभा चाललेली होती त्या ठिकाणी. आज सभेपुरतं तुम्ही बोलतो ही सुरुवातीला सांगितलं की सभेच्या सर्वसाधारण सभेच्या आणि प्रोसिडिंगच्या अहवालाच्या बाहेर मी कुठलीही गोष्ट बोलत नाही.
त्यांनी ती आमचं विषय आणि प्रोसिडिंग पद्धतीनं प्रमाणे कधीच सर्वसाधारण सभा होत नाही. त्या ठिकाणी मागील प्रोसिडिंग वाचणे, विषय पत्रिका वाचणे, त्याच्यानंतर आलेला अर्ज त्या विषयावर चर्चा करत जाणे. मग ज्यावेळेस विषयावर चर्चा होती त्यावेळेस प्रत्येक विषयावर जी काय प्रश्न आलेले असतील त्या प्रश्नाप्रमाणे चालत आलं पाहिजे. मागील प्रोसिडिंग मधलं काय विषय आहे, एक नंबरचा विषय काय आहे, दोन नंबरचा विषय काय आहे, त्या पद्धतीनं त्या ठिकाणी विषय पुढं गेलं पाहिजे. पण तसं काय सह्याद्री सहकारी साखर कारखान्याकडून गेले मी अनेक वर्ष झालं जातोय, हा प्रकार ह्या पद्धतीनंच चालू आहे, सकारात्मक उत्तर देत नाही. स सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचं सभासद व्याकुळ आहेत. गेले पाच वर्ष झालं एक्सपान्शनचं काम चालू आहे, त्यांना अन्यत्र ऊस करावा लागतोय. एकरी दहा दहा हजार रुपये, पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपयेचं नुकसान सहन त्या ठिकाणी करावं लागतंय, का तर ती वेळेत ऊस जाव जात नाही म्हणून. आज भरतदादांच्या सारख्या व्यक्तींना आज गेले सात आठ वर्ष झालं तुम्ही त्यांचं सगळं पूर्ण प्रश्न विचारलेले आहेत. प्रत्येक सर्वसाधारणला प्रश्न आहे की तुम्ही वारस नोंदीबाबत पोच दिली पाहिजे. आज वारस नोंदी ऊस नोंदीबाबत पोच दिली पाहिजे. आज ऊस नोंदीला ज्यावेळेस तिथं जातो व्यक्ती सात बारा घेऊन जातो, त्याचं जे काय असेल ती डॉक्युमेंट त्या ठिकाणी आधार कार्ड घेऊन जाते, हे साधा अर्ज घेतेत, अर्ज घेते त्यांच्याकडेच ठेवते, त्याची पोच देत नाही. ते गट्टा तयार करतात आणि ऑनलाईन येईल म्हणून सांगतात. मग आज जर तुम्ही ऑनलाईन करत असला तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं त्या बांधावर गेलं पाहिजे, बांधावर जाऊन फोटो काढला पाहिजे, ऑनलाईन सबमिट केला पाहिजे आणि त्याची नोंद झाली पाहिजे त्याच दिवशी. अशी ऑनलाईन नोंद नसती की तुमचा ऑफलाईन अर्ज घ्यायचा आणि दोन महिन्यानं तुम्हाला मेसेज आलाय का. मला त्यांनी मला सांगितलं की निवास तू फोन वापरत नाही का, मेसेज येतो. अशी नोंद कुठं असती का? एक तर तुम्ही ऑफलाईन घ्या, नसेल तर तुम्ही बांधावर जाऊन शेतकऱ्याच्या घेतली पाहिजे ऑनलाईन पद्धतीनं. यातलं कुठलं तरी एक गोष्ट करणं गरजेचं आहे. ह्या आमच्या अशा अनेक मागण्या होत्या. ह्या मागणीच्या दृष्टिकोनातून त्यांनी जे काही गोष्टी लोकांच्या समोर वेगळ्या दिशाभूल करायच्या अहवालातलं सोडून बाहेरच्या काहीतरी उदाहरण द्यायची आणि सभा त्या ठिकाणी उधळून लावायचा प्रयत्न त्या ठिकाणी केला, म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्या सभेचा निषेध केला आणि आम्ही एवढ्यावर गप बसणार नाही. त्यांनी येऊन एवढं पण सांगितलं की तुम्हाला पुण्याचा आर जी डी गायकवाड मॅडमचं ऑफिस तुम्हाला माहिती आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती कागदपत्र घ्यावी. आज त्यांनी पत्र दिलंय तुम्हाला द्यावी म्हणून. आणि ही जी टेंडर काढलं ह्या टेंडरबाबत पूर्ण अधिकार आयुक्तांना आहेत, साखर आयुक्तांना आहे. म्हणजे ह्याच्यात कारखान्याची काही जबाबदारी नाही. मी ह्याची माहिती घेणार आहे. साखर कारखान्याची शिफारस लागती का टेंडर ओपन केल्यानंतर? मला माझ्या माहितीनुसार की किती जरी दहा पाच टेंडर आली तरी त्या ठिकाणी किती टेंडर आलेत बघून ओपन करून त्या ठिकाणी जरी लोएस्ट असेल तर त्या कंपनीचं त्याच्या पाठीमागचं बॅकग्राऊंड बघत्यात, त्यानं काम कुठल्या कुठल्या सहकारी साखर कारखान्याचं काम किती पतीनं केलंय, पूर्ण कारखाना उभारणीचं काम केलंय का, का टेम्पररी केलंय, फक्त बॉयलरचं केलंय, गव्हाणीचं केलंय, हे त्यामध्ये तपासलं जातं. मग त्यावेळेस माझं मत आहे की संचालक मंडळ किंवा चेअरमन संचालक मंडळाची शिफारस घेत असावी. माझी माहिती चुकीची असेल पण मला ते बघायचं आहे. जर तुम्ही त्या ठिकाणी सहकार मंत्री होता, सहकार मंत्री असताना तुम्हाला जर लोकल कंपनी, ज्या कंपनीनं आत्तापर्यंत जे कारखाना उभं केलं ते नजर कैदेत उभ राहून त्या कंपनीला पूर्ण करावं लागलं, अशा कंपनीला तुम्ही सहकार मंत्री असताना कारखान्याचं काम तुमच्या स्वतःच्या दिलं, तुम्ही टेंडर रद्द करू शकत नव्हता. बरं, आज तुमच्या जवळपास उदाहरण होती की त्या कंपनीनं कारखाना उभं केलं आणि त्याच्यानंतर वर्षाने त्या ठिकाणी इजाक सारख्या कंपनीकडून त्या कारखान्याने परत रिवाईज त्या ठिकाणी काम करून घेतलं, त्यावेळेस ते प्लॅन चाललं. मग तुम्ही अशा कंपनीला काम जात असताना तुम्हा तुम्ही स्वतः त्या ठिकाणी सहकार मंत्री होता, तुम्ही त्याची काळजी घ्यायला पाहिजे होती. आज स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या संकल्पनेतून हा सह्याद्रीची निर्मिती झालेली आहे. आपण गेले पंचावन्न वर्ष झालं आपल्या कुटुंबाकडे ही संस्था सभासदांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही त्या पद्धतीनं त्या संस्थेचं जोपासना करायला पाहिजे होती. आमचं वैयक्तिक काय असेल, तुम्ही आमच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये बोलायचा अधिकार नाही तुम्हाला. तुम्ही बोलला ठीक आहे, तुमच्याकडे उत्तर नसल त्या दृष्टिकोनातून तुम्ही बोलला असेल असा आमचा समज आहे. पण तुम्ही
काय तुमच्यावर आरोप? तुमच्या आता
माझ्यावर आरोप केलं की तुमचा तुम्ही ठीक आहे, तुम्हाला बोलायचंच आहे, तुम्ही या पुढं.
अर्ज बाद झाला. पंधरा
म्हणून मी पुढं माईक जवळ गेलो. माईक जवळ पुढं जात असताना त्यांनी सुरुवात केली पुढून की मला एक बोलायचं आहे की तुम्ही निवासराव निवास निवास तुझा अर्ज बाद झाला का झाला का झाला तर तो तू कराड अर्बन बँकेचं सात कोटी एकोणतीस लाख रुपये थकीत होता.
तुझा अर्ज बाद झाला का झाला?
बरं, ही काय लपून राहिलेली गोष्ट नाही. ह्याच्यामध्ये मी किती पैसे भरलेत ही पण सांगितलेलं आहे. त्याच्यात माझी कर्ज बुडवायची भावना नाही. माझ्या व्यवसायामुळे माझी पत होती म्हणून मला बँकेने कर्ज दिलं ना, आणि मी काय ते बँकेपासून पळून गेलेलो नाही. बँकेत चार कोटी रुपये भरलेत, जी काय असतील ती लागतील ती पैसे भरणार आहे. पण तुम्ही माझ्या खाजगी आयुष्यात याची आवश्यकता नव्हती. मी कुठल्या संस्थेचं देणं नाही, म्हणजे कुठल्या संस्थेचा घोटाळा केलेला नाही, चुकीचं कुठं काम केलं नाही. मी कुठल्या एखाद्या सोसायटीत जाऊन चुकीचं काम केलं नाही, एखाद्या जिल्हा परिषद जाऊन त्या ठिकाणी चुकीचं काम केलेलं नाही, आणि मी तुमच्या सहकारी साखर कारखान्यात येऊनही चुकीचं काम केलेलं नाही. तुम्ही सर्वसाधारण सभेपुरतं बोलायला पाहिजे होतं. तुम्ही तुमच्या अधिकार होता, तुमच्या अधिकारात तुम्हाला प्रश्नावर उत्तर द्यायचं आहे का नाही ह्याबाबत तुम्ही सांगायचं होतं की माझ्याकडे ह्या प्रश्नांचं उत्तर नाही आहे. ही सभासद जी प्रश्न विचारत्यात त्याला त्या ठिकाणी त्यांना काय काम नाही म्हणून त्या ठिकाणी येतात. ह्यांना आज चाळीस चाळीस वर्ष झालं ही प्रश्न विचारतात त्या ठिकाणी. आज त्यांचा वेळ, त्यांचा अभ्यास, काहीतरी सुधारणा व्हाव्या त्यांच्या अपेक्षा आहेत. त्यांच्या अपेक्षा आहेत म्हणजे त्यांच्या एकट्याच्या अपेक्षा नाहीत, त्यांच्यापाशी अनेक सभासद त्यांच्या भावना व्यक्त करत असतात, म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या भावना व्यक्त करण्यासाठी त्या ठिकाणी येत असतात. पण ज्या चुकीच्या पद्धतीनं जी तुम्ही काल वर्तणूक केलं की तुमच्याकडे त्या प्रश्नाची उत्तरं नव्हती म्हणून तुम्ही इंडिव्हिज्युअल त्या ठिकाणी लोकांची नावं घेऊन त्या ठिकाणी त्या लोकांचं वैयक्तिक पातळीवर जाऊन त्यांना बोलण्याची तुम्ही जी क्रिया केली ही निषेधार्थ आहे. आणि ही तुम्ही जे सांगता की मी स्वच्छ कारभार आहे, तुमचा स्वच्छ कारभार आहे तर तुम्ही ह्या प्रश्नाची उत्तर द्यायला पाहिजे होती ना, बिनधडक द्यायला पाहिजे होती ना. मग तुमचं जर ह्या प्रश्न उत्तर देण्यामध्ये काय अडचण असेल तर समोर कागदपत्र घ्या आणि या आणि सांगा ना लोकांना की बाबा ह्या या तारखेला एवढं एवढं टेंडर घेतलं, या कंपनीने दिलं आणि अशी अशी आम्ही शिफारस केली किंवा नाही केली. साखर आयुक्तांना, मी साखर आयुक्तांना जाऊन भेटणार आहे की ही तुमच्या अधिकारात टेंडर दिलंय आणि तुम्ही दिल्यामुळं तुमच्या तत्कालीन त्यावेळेचं कोण असतील साखर आयुक्त किंवा त्यांची जी काय कार्यान्वित असेल त्यांना त्यांच्यामध्ये मी ह्याच्यावर पुढची कारवाई करणार आहे, आरजेडीकडे तक्रार देणार आहे आणि कायदेशीर पद्धतीनं जो काय लढा असेल मी त्या ठिकाणी हा लढणार आहे. त्यांनीच मला सांगितलंय की तुम्हाला ऑफिसेस माहीत आहेत, तुम्ही त्या ऑफिसेसमध्ये जावा, माहिती घ्या. आणि त्यांनी स्पष्ट त्या ठिकाणी सांगितलं की ही आमच्या हातात नसतं, ही साखर आयुक्तांच्या हातात असते. तर मला त्याची पण माहिती मिळण्यासाठीच मी ही टेंडर कॉपी व पूर्ण प्रोसिडिंग मागत आहे. मला पण सब लक्षात येईल की ह्याच्यामध्ये कुणी कुणाच्या साखर आयुक्तांनी टेंडर फायनल केलं, संचालक मंडळाने त्याला शिफारस केली का नाही केली, ही सर्वच त्यामध्ये माहिती मिळेल. त्यापासून प्रोसिडिंग काढा. आणि मी त्या संस्थेला प्रत्येक वर्षी ऊस घातलेला आहे, ऊस नोंदतो मी त्या ठिकाणी, असा काय जात नाही, प्रत्येक सर्वसाधारण सभेला उपस्थित असतो.
बरं, आज
कोण
पॅनलचे मार्गदर्शक तुमच्यावर होते
मग मी आता तेच विचारणार.
नाही, ते ते मुंबईत आहे.
लढायला, ते पण काय आज? बर,
दुसरी गोष्ट, आम्ही फक्त जे त्या ठिकाणी सभासद आहेत आणि प्रश्न विचारतात सातत्यानं संस्थेच्या हिताचं लोकांची जी प्रश्न त्यांच्याकडे येतात अशा लोकांना घेऊन तुमच्या समोर जायचं ठरवलं होतं. म्हणून मी काय दहा पाच गाड्या भरून कुणाला बोलवलेलं नाही.
नाही नाही, तुम्ही त्यांची वाट बघून तुम्ही पत्रकार परिषद घ्या पाहिजे होती, असं दोघं पाहिजे
ते ते दोघं पाहिजे होत ना,
नाही नाही ते
होती.
मान्यवर लोक आहेत ती.
ते पाठीमागच्या सभेमध्ये बऱ्याच वेळा त्यांनी सांगितलं की जे पत्रकार परिषदेला असते ते सभासदच नसतात.
तुम्हाला माहिती द्यायला हे काय दिलं तुम्हाला तुम्ही माहिती मागवल्यावर?
त्यांचा ऊसच घे.
ठीक आहे, पत्र दिले की तुम्हाला मासिक मीटिंगमध्ये तुमचा जो आहे अर्ज ठेवतो आणि त्याच्यावर कारवाई करतो, त्याचं जी काय कागदपत्र संचालक मंडळासमोरनं जो काय निर्णय येईल त्या पद्धतीनं तुम्हाला कागदपत्र दिली जाते.
म्हणजे काय? हां, पण तुम्ही जर साखर आयुक्ताकडे जर दिलं आर टी आय तर तुम्हाला यांना
हा, चालत नाही ना आरटीआय सरकारमध्ये,
अहो ते सहकार्य
माहिती देणे अनिवार्य आहे.
नाही नाही,
सहकारात नाही चालत.
चालत नाही ना सरकारमध्ये.
सहकारमध्ये तो कायदा नाही, माहितीचा अधिकार लागू नाही
नाही चालतं की.
ऐका ना, मला काय म्हणायचं आहे,
सहकारमध्ये, सहकारला
अहो, आमच्याकडे सगळ्या साखर कारखान्याची माहिती आहे, महाराष्ट्रातल्या सगळ्या.
नाही. सभासदाला बरं का, सभासदाला फक्त तो
तुम्हाला देतो मी.
मग द्या ना.
हा
हां, मग घ्या सगळ्या साखर कारखान्याची माहिती एकाने एक.
जर टेंडरची माहिती तुमच्याकडे असेल तर टेंडरची माहिती जर असेल, मी अर्ज लेखी करून माहिती मागितल्या, मी काय तोंडी
माहिती अधिकारात नाही मागता येत. मी त्याला प्रश्न
अहो, येते मागायला, तुम्हाला काहीतरी कारण सांगितलं असतं, पण
मागितल्या का कुणाला जाऊन?
हा, मी एमडीकडे गेलेलो होतो,
माहिती दे देणं भागच आहे.
ऐका ना, ऐका की मला ज्यावेळेस मी मागणार, मला सही शिक्क्याचा कागद आला तरच मी अधिकृत बोलू शकतो ना.
ते म्हणजे सहकारी सहकारी विभागाला अधिकार लागू नाही.
मी कुठले ऑनलाईन कागदपत्र झेरॉक्स
आम
हम्म.
काढून त्याच्यावर माझं बोलणं काम नाही ना.
आर आर टी आयमधनंच घेतलेली माहिती आहे आमच्याकडे फाईल.
मग तुम्हाला जर आरटीआय मध्ये जर माहिती सरकारमधली दिली असेल तर मला अवश्य द्या, तुमचा
पण ते आता तुम्ही म्हणताय ना, तुम्हाला तुम्हाला जे आवश्यक
नाही
आभार मानतो मी.
आहे तुम्हाला जे आवश्यक आहे ते आमच्याजवळ असेल
नाही त्यांनी पण द्यायला पाहिजे ना मग.
काय म्हणतो, चुकीचं नाही, मला पण आरटीआय मध्ये माहिती मिळेल तुमच्यामुळे.
असं नाही.
मी उद्या आरटीआय टाकतो.
मिळते. तुम्ही साखर आयुक्तांना लिहा आर टी I, यांच्याकडे देऊ नका, तिथं द्या आणि ह्यांचं मला असं असं पाहिजे.
मी आरटीआय सुद्धा करून गेलो होतो, म्हणून तो सोडला, आरटीआय सोडला, घेतला नाही म्हणून साधा अर्ज तिथंच तयार केला. मी दोन्ही घेऊन गेलो होतो.
यां- लागेल.
थोडक्यात तुम्ही पुढच्या कारवाईला लागला. अच्छा.
दादांचं काय असेल तर, बापूंचं काय असेल तर विचारा.
आमचा काही प्रश्न असा आहे,
आम्ही असं समजायचं का की अहवाल हा बोगस आहे? काय उत्तर द्याल?
नाही, मी कुठं बोगस नाही, त्यांनी दिलेल्या माहिती अहवालावर जी
आम्ही बोगस म्हणलं अहवालावर आम्ही प्रश्न विचारल्या आणि
अहवाल त्यांनी त्यांनीच
माहिती आहे
त्याची आम्हाला माहिती दिली जात नाही.
छापलेला आहे, परंतु अहवालाला धरून असणाऱ्या प्रश्नांची उत्तरं देत नाही आणि बगल मारतात
त्यांनी त्यांचं काम आहे ना.
याचा अर्थ बोगस आहे.
आणि काय प्रश्न डावलते.
हा अहवाल आहे की नाही याच्यावरच आम्ही प्रश्न विचारायचा असतो, ते आम्हाला तेवढंच माहीत असणार. अहवाल त्यांच्याकडूनच येतो ना, आणि मग त्यांनी जर तयार केलेला अहवाल आहे त्या अहवालावर जर आम्ही प्रश्न विचारलं,
ओके.
बसा की दोन मिनिटं.
दोन मिनिटं, त्यांनी जर तयार केलेला अहवाल असतो त्याच्यावर जर आम्ही प्रश्न विचारलं.
आता तुम्हाला सांगतो, मी प्रश्न विचारते त्यातल्या तीन प्रश्नांची त्यांनी उत्तरच दिली नाही. एक सभासदाची सवलती साखर का कमी केली, दुसरा वारस नोंदीचा एक होता, आणि तिसरा जे दर त्यांनी छापला होता का नाही, तर ती म्हणते ती आम्ही कच्ची साखर विकलेलीच नाही. बस.